तीळ हा हातावरती कुठेही वाईटच,
अच्छा, काही लोकांच्या हाताळ हातावर असतो तीळ आणि तो गोरा भाग असल्यामुळे तो उठून दिसतो.
भरपूर असतात. येस, हातावरती कुठेही तीळ हा वाईटच. मग तीळ ज्या भागात आहे त्या त्या भागाचं तो दुर्बलत्व देतो. बऱ्याचदा असं झालेलं आहे की तीळ येतात जातात बरं का, आणि हे असं नाहीये की तीळ कायम पहिल्यापासूनच आहे.
हो हो हो.
तीळ येतात जातात. जेव्हा तीळ येतो तेव्हा तो काहीतरी भयानक आजार घेऊन येतो आणि तीळ जातो तेव्हा त्या आजाराची तीव्रता कमी होते.
बरं.
एका व्यक्तीला शनीच्या बोटावरती तीळ आलं आणि त्या व्यक्तीला तेव्हा ब्रेस्ट कॅन्सर झाला होता.
बापरे!
जसा जसा तो फेंट झाला तशी तशी ती व्यक्ती हळूहळू त्याच्यातनं बाहेर पडली. पण तो तीळ कधीच जाणार नाही, कारण कॅन्सरची औषधंही आयुष्यभर घ्यावी लागतात, त्यामुळे तो तीळ कधीच जाणार नाहीये. पण जी साध्या गोष्टी असतात, म्हणजे एखाद्याचा ॲक्सिडेंट होणार आहे किंवा एखाद्याच्या चेहऱ्यावरती काहीतरी येणार आहे, मग ते बऱ्याचदा वार झालेले असतात चेहऱ्यावरती, ते सुद्धा शुक्रावरती तुम्हाला तीळ येतो आणि तुमचा चेहरा खराब होतो किंवा काहीतरी सर्जरी करावी लागते, काही होतं, लागतात, ॲक्सिडेंट होतं, तेव्हा शुक्रावरती तीळ आलेले असतात. सो तीळ हातावरती कुठेही नकोत.